saap एक सरपटणारा प्राणी, तो कुठेही जगू शकतो. वाळवंट असो, घनदाट जंगल असो, खोल पाण्याचा तलाव असो किंवा वाहती नदी असो, समुद्राचं असीम पाणी असो किंवा जमिनीखालचा अंधार असो, त्याला कशाचाही अडथळा नाही. कारण ह्याने स्वतःला परिस्थितीमध्ये सामावून घेण्याची कला आत्मसात केली आहे. त्याची खरी ताकद त्याच्या अस्तित्वाच्या तत्वज्ञानात आहे, ज्यातून आपण खूप काही शिकू शकतो. परिस्थिती कशीही असो, आपण टिकून राहायला शिकलं पाहिजे. saap वेळोवेळी कातही टाकतो. नित्यनेमाने तो स्वतःला नवीन रूप देत असतो. जुने कालबाह्य झालेलं सोडून देऊ, नव्या रूपात पुन्हा जन्म घेण्याची आपल्या आयुष्यात गरज पडते. आपण नव्याने स्वतःला घडवत राहिलं पाहिजे. saap हा फक्त एक प्राणी नव्हे, तर तो अस्तित्वाचा एक प्रतीक आहे. त्याच्या नूतनीकरणात आशा आहे, एक खोल जीवनदृष्टी आहे. स्वतःच्या मर्यादांमध्ये मुक्ततेचा अर्थ शोधणारा तो एक तत्वज्ञ आहे. कळलं ना? मला पण.